Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
या andekar कुटुंबियाकडून एक अतिक्रमण उभारण्यात आलं होतं, ते पोलीस आणि या महानगरपालिकेकडून उद्ध्वस्त केलं होतं आणि त्यानंतर आज या परिसरात अशा प्रकारची जी कारवाई जी आहे ती पाहायला मिळते.
या ठिकाणी अधिकारी जी आहे वनराज आंदेकर यांनी लावलेली ती सध्या तोडण्याचं काम जेसीबीच्या साहाय्याने सध्या सुरू असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. लाखो रुपये खर्च करून आंदेकर यांनी या कमानी ज्या आहेत त्या नानापेठ परिसरामध्ये त्या भागात ज्या भागात राहत होते त्या भागामध्ये तयार केलेल्या होत्या आणि या कमानीची कुठलीही परवानगी जी आहे ती त्यांनी महानगरपालिकेकडून घेतलेली नव्हती.
खरं तर या संपूर्ण परिसरात मागील अनेक वर्षांपासून
या कमानीवरती महानगरपालिका त्याचबरोबर पुणे पोलीस असतील यांच्याकडून सध्या कारवाई सुरू असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे एकेकाळी नानापेठ परिसरामध्ये आंदेकर जे आहे त्यांचं वर्चस्व होतं. त्यांनी त्यांच्या दहशतीखाली अनेक नागरिक जे आहे ते राहत होते.
काल या ठिकाणी जे स्ट्रक्चर्स आहे त्याची पाहणी करून आज या ठिकाणी संयुक्त बा पुणे महानगरपालिकेमार्फत आणि समर्थ पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कारवाई करण्याचे नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये बांधकाममध्ये असणारं अनधिकृत बांधकाम, अतिक्रमणमध्ये असणाऱ्या अनधिकृत टपऱ्या, नाल्याच्या कडेला असणाऱ्या अनधिकृत टपरी आणि स्काय सायन्स म्हणजे आकाशचिन्ह विभागामार्फत जे काय स्काय सायन्स आहेत त्याच्यावरती जे प विनापरवाना आहेत त्याच्यावरती संयुक्तपणे या ठिकाणी कारवाई सुरू झालेली आहे आणि या कारवाईचं सगळं वस्तुनिष्ठ निरीक्षण तुम्हाला दिसतच आहे.
किती वेळ चालणार आहे सर?
या कारवाईला आता या कारवाईचं जसं ज्याप्रमाणे आता ही जागा जागेचं कंजेशन पाहता याला लागणारा वेळ त्याच्याप्रमाणे व्यवस्थितपणे खाली उतरून घेण्यात येणार आहे आणि हे सगळं माल मटेरियल आमच्या कोठीकडे जमा करण्यात येणार आहे कॉर्पोरेशन.